लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ई के वाय सी सर्व लाडक्या बहिणींना करावी लागणार आहे. असं नाही की एखाद्या लाडक्या बहिणीला करायची आणि एका लाडक्या बहिणीला करायची नाही. जेवढ्या पण लाडक्या बहिणीला असं वाटत असेल की आम्हाला भविष्यात पण लाभ चालू राहावा तर त्यासाठी ई के वाय सी करावी लागणार. परंतु ही ई के वाय सी जी आहे तर ही ई के वाय सीच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये प्रचंड प्रश्न आहेत. म्हणजे की ई के वाय सीच्या संदर्भात तुमच्या मनात जो पण काही प्रश्न आहे तर त्या प्रश्नाचं या छोटूशा व्हिडिओमध्ये मी पटपट पटपट उत्तर देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सीचा नियम जो आहे तो कधीपासून लागू होणार आहे, आठव्या हप्त्याच्या आ-, आठवा हप्ता म्हणजे आता जो काही चार पाच दिवसावर येऊन ठेपलेला आहे त्यासाठी ई के वाय सीची गरज आहे का, सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण पटापट पटापट एकदा घेऊयात. म्हणजे तुमच्या मनामध्ये बघा कोणताही डाऊट राहिला नाही पाहिजे, तुम्हाला कुठेही व्हिडिओ पाहायची गरज पडली नाही पाहिजे. तुम्ही विश्वासाने या चॅनलवर येऊन अशा प्रकारची माहिती प्राप्त करू शकला पाहिजे. पहिला मुद्दा, ई के वाय सी म्हणजे काय, एकदम स्पीडनं सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल पण आणि मला पण जास्तीत जास्त तुमचे ई के वाय सीच्या संदर्भात जे काही प्रश्न आहेत तर ते घेता येतील. ई के वाय सी, ई म्हणजे इंटरनेटच्याद्वारे, के वाय सी म्हणजे तुमच्या नावाच्या बाबतीत तुमच्याबद्दल जी काही माहिती जी आहे तर त्याला व्हेरीफाय करण्याची पद्धत. परंतु ई के वाय सी आहे म्हणजे ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, बरोबर, ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने ई के वाय सी होणार नाही. पहिलं एवढं तर तुम्ही क्लिअर असायला पाहिजे. आता तुमच्या मनामध्ये एक दुसरा प्रश्न पडला असेल की लाडकी बहीण योजनेसाठी जी की जी काही ई के जी काही ई के वाय सी केली जाणार आहे तर ती कुणाद्वारे केल्या जाणार आहे, म्हणजे तुम्ही स्वतः करू शकता का ही अन्य कुण्या एखाद्या व्यक्तीकडनं करून घेतली जाणार आहे आणि कुठे केल्या जाणार आहे. तर आतापर्यंत जर विचार केला तर ही लाडकी बहीण योजनेसाठी जी ई के वाय सी करायची आहे तर यासाठी दोन पर्याय असू शकतात. नंबर एक, अंगणवाडी ताई, जे काही अंगणवाडी ताई आहेत तर त्या अंगणवाडी ताईच्याद्वारे ही ई के वाय सी केले करण्याची जी आहे पद्धत येऊ शकते, कारण की आता सध्या याच्यावर पूर्ण नियमावली आलेली नाही. किंवा तुम्ही स्वतः किंवा तुम्ही जे आहे स्वतः जे आहे या प्रकारची ई के वाय सी करू शकता. म्हणजे कुणाद्वारे केल्या जाऊ शकते, एक तर अंगणवाडी ताईकडनं ती केल्या जाईल भविष्यामध्ये, म्हणजे तुम्ही माहिती देणार आणि अंगणवाडी ताई करून देणार, किंवा तुम्ही स्वतः करणार. अशा प्रकारची एक्झॅक्टली कोणी करायची याबद्दल आणखी सरकारकडनं माहिती येणं बाकी आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पुढचा प्रश्न, बँकेची ई के वाय सी लाडकी बहीण योजनेच्या के वाय सीपेक्षा वेगळी आहे का? परत सांगतोय, बँकेची के वाय सी जी आहे तर ही लाडकी बहीण या योजनेची के वाय सी वेगवेगळी आहे का? का बँकेची के वाय सी तर आम्ही केली होती मग तीच लाडक्या बहिणीची आहे का? नाही, लाडक्या बहिणीची के वाय सी आणि बँकेच्या के वाय सीचा काहीही संबंध नाही.
इथे लाडकी बहीण योजनेची जी के वाय सी आहे तर तुमच्याबद्दलची माहिती जी आहे ती व्हेरीफाय होण्यासाठी आहे, त्याचा आणि बँकेचा संबंध नाही. तुमच्या मनामधला जो काही प्रश्न आहे तो क्लिअर झाला असेल. पुढचा प्रश्न, पोस्टात खाते आहे किंवा अन्य कोणत्या तरी एखाद्या बँकेत खाते आहे तरीही आणखी लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे के वाय सी करणे लागेल का? तर उत्तर आहे होय. म्हणजे बऱ्याचशा माता भगिनींनी, लाडक्या बहिणींनी मला विचारलं आहे की आमचं पोस्टामध्ये खातं आहे, आमचं या बँकेमध्ये खातं आहे, आम्ही या बँकेमध्ये के वाय सी केली होती, आता परत लाडक्या बहिणीसाठी करायची आहे का? आता उत्तर आहे होय. कोणत्याही बँकेत खातं असू द्या, आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी आपण के वाय सी करतोय, बँकेशी नाही, हे लक्षात ठेवा. बँकेची के वाय सी वेगळी असते. त्यानंतर सर्वच लाडक्या बहिणींना जे आहे ई के वाय सी करावीच लागेल का? तर त्याचं उत्तर आहे होय. याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार का मग पुढे भविष्यात? जर नाही केली तर नाही मिळणार, करावीच लागणार. त्यामुळे इथं मी च वापरला आहे, क्लिअर, करावीच लागणार. आता दुसरा प्रश्न तुमच्या मनामध्ये लागला असेल की ई के वाय सी नाही केली तर फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळणार नाही का? बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या मनातले सर्व प्रश्न आणि याच योजनेच्या नाही इतर योजनेच्या बाबतीत इतर ज्या काही छोट्या छोट्या आपल्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे रेशन कार्ड असो वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी, आधार कार्ड, पॅन कार्ड, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याला या चॅनलवर येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पण अशा पद्धतीने मिळेल की तुम्हाला अशी माहिती कुठल्याच चॅनलला मिळणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो आहे. काय मुद्दा आहे आपला? ई के वाय सी केली नाही तर फेब्रुवारीचा हप्ता, म्हणजे आता जो येणारा हप्ता आहे ना आपला चार पाच दिवसांनी, तर तो आठवा हप्ता आपल्याला मिळू शकतो का? म्हणजे ई के वाय सी केली नाही तर, म्हणजे जर नाही ई के वाय सी केली तरी पण म्हणतोय मी, तर उत्तर आहे होय. मग आता तुमच्यापैकी बरेच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की जर का होय, म्हणजे जर के वाय सी नाही केली तरी पण आम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे, मग ही के वाय सी सुरू तरी कधी होणार आहे? तर सुरू होणार आहे जून एक तारखेपासून, जूनच्या एक तारखेपासून. यावर मध्येच जर काही क्लॅरिटी आली तर मी तुम्हाला सांगेल, पण आठव्या हप्त्याला काहीही अडचण येणार नाही. त्यानंतर बघा, लाडकी बहिणी के वाय सीसाठी कोणते कागदपत्रे लागतात? तुम्हाला कोणीतरी सांगेल की हे चार कागदपत्र पाहिजे, दोन कागदपत्र पाहिजे. आतापर्यंत कोणते कागदपत्र लागतील यावर स्पष्टीकरण आलेलं नाही, त्यामुळे तुर्तास कोणते कागदपत्रे लागतील तर त्याचं साधं सिंपल उत्तर असं असेल, जे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आतापर्यंत अपलोड केलेत ना तर त्यापैकीच लागतील, त्यामुळे काहीही काळजी करू नका. पुढे जाऊयात. बघा, ई के वाय सी कशी करायची आहे या संदर्भात आपल्या या चॅनलवर या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय. म्हणजे मग तुम्हाला निश्चिंत राहायचं आहे, काहीही काळजी करायची गरज नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, नेहमीप्रमाणे आपल्याला तुम्हाला माहीत आहे की या चॅनलवर एकमेव असं चॅनल आहे की तुमच्या एक छोट्या छोट्या प्रश्नांची आणि अगदी प्रामाणिकपणे जे आहे माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर या चॅनलवर संपूर्ण ई के वाय सीच्या संदर्भात तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिलेली असतील. I hope की तुम्हाला हे पण कळालं असेल की ई के वाय सी सध्या कुठे करायची, कशी करायची, कधीपासून करायची आहे, संदर्भात संपूर्ण जे काही प्रश्न आहेत तर ते मी तुमचे तुमच्या मनामधले क्लिअर केले असतील. या व्यतिरिक्त जरी काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईन. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.